तर मित्रांनो, मी आता मस्त पैकी तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर चालवाय शिकलोय. हे बघितलं का? आणि हे बघा, ही ट्रॅक्टर आहे आपल्याकडे तीन चाकी ऊस बांधायचा. तर आपण बांधतोय केळी आणि ट्रॅक्टरवाला मालक करतोय मागं. सगळं तुम्हाला सांगतो, जवळजवळ 2 एकर केळी बांधल्यावर बांधली मी हा. मालक नुसतं मागं चालत्यात आहे, पुढं केळीची फुटाडं पिटाडं आडवी आलेली का काढत्यात आहे. आणि मालक म्हणजे ट्रॅक्टरचा मालक आहे हा. आपलं मालक आहे दुसरं. सगळं काम ओके मध्ये शिकलोय मी, काय सगळं ट्रॅक्टरचं अवघड नाही. बघा, हे ट्रिप हे वर आलेलं तुम्हाला सांगतो काढायचं. आणि हे पुढं बघितले का, केळी अशी या. आता इकडले बांधून टाकली या. तर चलतंय हत्यार. शक्तीच आहे, शक्तीच. चला, आता पुढलं नियोजन तुम्हाला लावतो. तर मित्रांनो, हे घेतलेलं आहे हँडेल आणि आता तुम्हाला सांगतो मी ट्रॅक्टर चालवण्याचा प्रयत्न करतोय आणि केलाय पण. आणि सकाळ धरणं तुम्हाला सांगतो चालूच आहे ट्रॅक्टरचं नियोजन. आता बघा तुम्ही ट्रॅक्टर कसं काय चालू करतोय मी. अयो, ट्रॅक्टर लय गरम झालाय पप्पू. गिअरमध्ये गिअरमध्ये होता ना. अरे, हे मोकळंच का फिरायला लागलं?
आमचा पिलू. आता नाना काय करतात ते बघू आपण हा. नाना काय करतात बघू आपण. काय झालंय नाना, असं झोपलाय?
काय नाही बाळा, कटाळा आलाय म्हणून झोपलोय. बघू काय काय बनवते, काय करते, काय केलंय तो?
व्हिडिओ बनवते मी.
कटाळा आलाय म्हणून झोपलोय मित्रांनो. आणि कार्तिकेला बघितलं का, असा ड्रेस भेटला शाळेत, बघितलं का कसं काय ड्रेस वाटतोय मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं पिल्याने बघितलं का गाडीला दाव केवढं बांधलं या, हा बघा, हा का पिल्याने
त्याची गाडी ती चिखलात गुंतलेली ना.
चिखलात, आयो चिखलात गुतली होती गाडी
म्हणून त्यांनी सिस्टम केली.
सिस्टीम
हा, चिखलात गुंतलेली, त्याच्यात गुतवलं आणि वरवडली, निघली गाडी.
होय <laughs> आणि विषय मित्रांनो, मी ट्रॅक्टर चालवलाय तीन चाकी. तीन चाकी ट्रॅक्टरचं कसं काय चालवलाय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि पहिल्यांदाच चालवलाय मी, काय ह्याच्या आधी कवा चालवला नाही कधीच आणि कुणाचाच चालवला नाही.
तर विषय मालकाच्यात आलता केळी बांधाय ट्रॅक्टर आणि ती बांधणार पण जोडीदार होता आपला, म्हणून तुम्हाला सांगतो त्यांनी हातात दिला आपल्या. तर कसं काय वाटतंय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि विषय तुम्हाला सांगतो, दुपारी मी घरी आलतो, कोमल पण कामाला गेलती, दीदी शाळेत गेलती. तर दुपारी विषय तुम्हाला सांगतो, दादाने मला अचानक दुसऱ्याच्या मोबाईलवरनं फोन केला. फोन केला आणि दादा म्हणायला लागले की केशव पटदिसनं घरी ये. आणि मला काय व्हिडिओ बनवायला ह्याला काय टाईम नव्हता, कारण की रानात तिथं ट्रॅक्टर चालू होता, मालक आमचं कामावरती गेलं, तर मालक आमचं रेल्वेत कामाला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो घरी कोणच नव्हतं. म्हणून तुम्हाला सांगतो मी आलो अचानक अचानक घरी आलोय. तर दादानी काय केलं माहिती आहे का, शिर्ड आपली बाहेर होती, शिर्डी सुटली होती. आणि शिर्डी सुटल्यामुळं तुम्हाला सांगतो दादानी मला फोन केला, केशव शिर्डी सुटली, शिर्डी काय मला गावा नाही. आणि दादाला इथं काय दादाला कोण काय दिसा नाही आणि काय व्हाय नाही, म्हणून दादाने मला शेजाराच्या मोबाईलवरनं म्हणले केशवला फोन करून बोलवून घ्या. मग शिर्डी बांधण्यासाठी तुम्हाला सांगतो मी दुपारनं आलोय. आणि कार्तिकी दुपारनं आली घरी. घरी येऊन तुम्हाला सांगतो पिल्याला घेऊन कोमल म्हणजे इथं जवळ पेरूचं फॉर्म बसवायला जाते या, तर तिथं कार्तिकी पिलूला घेऊन गेलती, बरोबर का? आणि हिने चावी पण घरी ठेवली नाही, काहीच नाही. चावी कुठतरी ठेवायची असते बाळा घरी.
आता मला काय माहिती तुम्ही दुपारने येणार आहे म्हणून, घरी कोण नाही म्हणून मी पण चावी
अगं पण तुला म्हणलं होतं की घरी थांब, शाळा सुटली म्हणल्यावर तुझी काय गरज होती जायची? हा सांग बरं. हा आईचं काय चाललंय?
भांडी घासते.
आई भांडी घासते का? तर बघितलं का, दादा जर घरी नसतं तर मित्रांनो मला शिर्डी सुटलेले कळलं नसतं, किंवा तुम्हाला सांगतो कुठंतरी काहीतरी कोणाच तरी घरी जाऊन काहीतरी खाल्लं असतं, किंवा तुम्हाला सांगतो काय पण
इथली सगळी कामाला जातात.
इथली सगळी कामाला जाते ते, मग विषय तुम्हाला सांगतो अवघड झाला असता. तर मित्रांनो मी तीन चाकी ट्रॅक्टर शिकलोय, कसं काय शिकलोय ते मला नक्की सांगा बरं का कमेंट करून. आणि विषय आता छकोला पण गवन भेटली आमच्या, दाखव का छकोची गवन. आमच्या शाळेचा, मराठी शाळेचा असा ड्रेस आहे इथला. तर तुमच्या शाळेचा ड्रेस कसा आहे काय माहीत नाही मला. हा काही छकोचा ड्रेस आहे. ही छकोला गवन भेटली आहे फराक, आणि कार्तिकीला पूर्ण पंजाबी ड्रेस भेटलेला आहे. कार्तिकी पाचवीला आणि छको आमची दुसरीला गेली आहे, है का ना पिल्या? आणि पिल्या आमचा अंगणवाडीत आहे, अंगणवाडीत आहे, है का ना पिलो? मित्रांनो आणि विषय पोरींना शाळेत सोडवायला आणायला कोण साध्या नव्हतं. अंगणवाडीला कार्तिकी एकटीच जायची, छको पण एकटीच जाते, आणि त्यांना म्हणजे सोडवायला सध्या कोण नसतं. पिल्याला सध्या हेतनं म्हणलं ना शाळेत जा, पिल्या सध्या दप्तर घेतो शाळेत जातो, शाळेतनं लगेच तुम्हाला सांगतो 10-5 मिनटं बसतो आणि लगेच घरी येतोय निघून. फक्त जाणं महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही दीदी?
हा, नाहीतर एखाद्या पोराला तुम्हाला सांगतो रेटायला लागतंय निबार, तेव्हा ती शाळेत जातंय, तेव्हा शाळेत जातंय.
तेव्हा शाळेत जाते.
आणि पिल्याचा तर ड्रेस तुम्ही बघितलाच आहे. हा बघा ही पॅन्ट पिल्याची आणि अंगणवाडीचा ड्रेस. हा बघा ही असा एक अंगणवाडीचा ड्रेस आहे. हा का ही असं आहे, हाय का नाही पिलं? हा तो गाडीला लोका बारीकच दावं बांधलंय या. हा का गाडीला दावं केवढं बांधलंय बघितलं का?
ती चिखलात घुसली आहे ना गाडी.
आणि ओढतोय धरून, टारा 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 धरून ओढतोय. तर बघूया आपण कोमलचं काय चाललंय. ए कोमल, कोमल इकडे की, इकडे तुला सांगायचं, चल लवकर, चल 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 लवकर.
काय? काय सांगायचं?
माझं कौतिक करशील का नाही करशील?
आता काय माहितीच नाही तर कोणती काय करायचंय?
माझं कौतिकच करणार नाही का?
आता माहित असल्याशिवाय करायचं.
खुर्ची घे तू, खुर्ची घे, खुर्ची घे, खुर्ची घे, खुर्ची बस 2 मिनिटं. चल लवकर, चल लवकर, लवकर चल, लवकर चल. तिथं बस चिटकून, मला मला चिटकून बस की.
का?
हा
काय झालं?
मी ऊस बांधायचा ट्रॅक्टर, केळी बांधायचा ट्रॅक्टर, तीन चाकी शिकलो आज.
होय.
हा
चालू आहे ना, चांगली गोष्ट आहे की. होय.
माझं कौतिक करशील का पण?
चांगलं चालू आपण.
हा
चांगलं चालवा.
पलटी फिलटी करणार का?
<laughs>
अयो दिदीन तर टाळ्या वाजवायला चालू केलंय बाबा.
होय.
दिदीन तर टाळ्या वाजवा. दिदीने माझं व्हिडिओ बघितल्या ताई, माहिती आहे का तुला?
मग आता मी बाहेर स्वयंपाक करते बाहेर.
पहिल्यांदा चालवलाय, तुला सांगतो सगळं घेर फिर सगळं तुम्हाला सांगतो खटाखट पैकी तुला सांगतो, वळवाय फिळवाय सगळं सगळं यायला लागलंय मला.
एका दिवसात कुठं माणूस क्लिअर होत असतो का?
एका दिवसात शिकलोय मी.
काय सकाळपासून गेल्यापासून ट्रॅक्टर चालूच होता काय रानात?
हा माझे मी ट्रॅक्टरच्याच माग होतो सकाळपासून. गेलो कामावरती गेलो, जवळजवळ आम्ही तिघा जणांनी तुम्हाला सांगतो आज काल 30 गोण्या खत टाकला केळीला, 30 गोण्या काल दुपारपर्यंत. ती पण आई खाली बस, हे तर बस खाली, इथं बस की, खाली बस की. मग शिकिली मग शिजवायची बाळा इकडे येतात का?
जा बाहेर मी आले.
हा काल 30 गोण्या दुपारपर्यंत खत टाकला, आज दुपारपर्यंत 25 गोण्या खत टाकला. आणि तिथून मोहर ट्रॅक्टरच्या माग बांधायला मी होतो.
उक्त मानल्यावर किती 80 रुपयाला गुन्हे असते या खताची.
हा हा
खत टाकायला बाया घेतात ना उक्त, तर 80 रुपयाला एक गुन्हे घेतात.
80ला घेत असते, पण आपण हाजरीने म्हणलं हाजरीनेच केलं पाहिजेत ना.
अहो बरोबर आहे की, पण सांगितलं वा.
आणि विषय मित्रांनो काय आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतो मी ट्रॅक्टर मस्तपैकी शिकलोय. आणि आता तुम्हाला सांगतो कोमलला सांगावं म्हणलं, आणि ती तुम्हाला सांगतो नुसती हसतीच आहे मला, हे हे करते ट्रॅक्टर शिकलो म्हणलं.
अहो पण म्हणलं की चांगली गोष्ट आहे, ट्रॅक्टर चांगला चालवा. अजून ह्याच्या पुढे काय सांगू?
चांगला चालवाय काय रोजच यायचं आहे आपल्या तिथं. आता बांधला म्हणजे तुला सांगतो पुढल्या वर्षीच किंवा 6 महिन्यांनीच.
मग आता मालकाचा ट्रॅक्टर येईनच ना कधी नाही कधी हातात तुमच्या.
काय काय
तिथं मालकाच्या ट्रॅक्टर आहे, मग ती कधी नाही कधी चालवचानच की अजून.
जाऊन द्या, असून द्या आता काय आता शिकलोय तर खरं असून द्या. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.
बाय.
बाय.